नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती लासलगाव सोयाबीन लोकल, आवक 362 क्विंटलची, कमीत कमी दर 3001 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4451 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4504 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक 350 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4551 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4619 रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल, आवक 604 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 4475 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. मांजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल, आवक 440 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4461 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे उदगीर लातूर जिल्हा सोयाबीन लोकल, आवक 2185 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4516 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4532 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 4180 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4485 रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल, आवक 3150 क्विंटलची, कमीत कमी दर 4270 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4420 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 75 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल, आवक 63 क्विंटलची, कमीत कमी दर 4376 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4466 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4541 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन चव्हाण लोकल, आवक 190 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 81 क्विंटलची, कमीत कमी दर 4075 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4470 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4505 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 1632 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4391 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4433 रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल आवक 229 क्विंटलची, कमीत कमी दर 4325 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. चोपडा सोयाबीन लोकल आवक 35 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4392 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक 177 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4438 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4551 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 851 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4330 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4560 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक 840 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक 188 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4461 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4480 रुपये क्विंटल. जळकोट सोयाबीनचा पांढरा वाण आवक 162 क्विंटलची, कमीत कमी दर 4325 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4521 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4755 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 6151 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4570 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीनचा वाण पिवळा आवक 113 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4551 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक 2516 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4435 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक 1441 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4455 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक 113 क्विंटलची, कमीत कमी दर 4080 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4260 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4440 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक 165 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक 441 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4190 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4381 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक 1673 क्विंटलची, कमीत कमी दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा आवक 312 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4509 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4541 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1800 क्विंटलची, कमीत कमी दर 4225 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 42 क्विंटलची, कमीत कमी दर 4240 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4325 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4430 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 78 क्विंटलची, कमीत कमी दर 4325 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4380 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4435 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 350 क्विंटलची, कमीत कमी दर 4175 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4315 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. अंजनगाव सुर्जी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 42 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4275 रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 257 क्विंटलची, कमीत कमी दर 4035 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4585 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे गंगाखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 32 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 173 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4240 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 950 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4339 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4479 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 36 क्विंटलची, कमीत कमी दर 3670 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 200 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4520 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4561 रुपये क्विंटल. चाकूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 4381 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4434 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4470 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 191 क्विंटलची, कमीत कमी दर 4540 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4561 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बुलढाणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 130 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नेर परसोपंत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4199 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4430 रुपये क्विंटल. भिवापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 350 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 232 क्विंटलची, कमीत कमी दर 4001 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4335 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 74 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. आष्टी कारंजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 189 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4290 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4430 रुपये क्विंटल. देवणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 4571 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4580 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4590 रुपये क्विंटल.